रामराम शेतकरी बांधवांनो, मी ज्ञानेश्वर मुळे आपल्या सर्वांचं बळीराजा यूट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत करतो. तर शेतकरी बांधवांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण हळदीच्या बाजारभावाच्या संदर्भात एक महत्त्वपूर्ण असं अपडेट आपण पुढच्या दोन ते तीन मिनिटाच्या माध्यमातून हळदीच्या बाजारभाव सध्या काय चालू आहे, तर हळदीच्या बाजारभावाचा एक अपडेट आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, आज घडीला वसमत मार्केटमध्ये हळद काय भाव विकत आहे, तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तरपणे पाहण्याचा प्रयत्नसुद्धा करणार आहोत. तर शेतकरी बांधवांकडे आता बहुतांश शेतकरी बांधवांकडे हळद शिल्लक राहिले, त्या शेतकरी बांधवांचं म्हणणं आहे की हळद कधी विक्री करावी. तर शेतकरी बांधवांनो, आता सध्या मार्केट जर बघितलं तर आपण मोठ्या प्रमाणात तेजी दिसून येत आहे. तेरा हजार रुपयापासून वरीतवरी पंधरा हजार रुपयापर्यंत कृषी उत्पन्न बाजार समिती वसमत मार्केट असेल, सांगली मार्केट असेल, अन्य मार्केटमध्ये हळदीचे लिलाव होत आहेत, हळद विकत आहे. तर शेतकरी बांधवांनो, आता नोव्हेंबरमध्ये हळद विक्री सुरुवात करावी, टप्प्याटप्प्याने हळद विक्री शेतकरी बांधवांनी करावी, कारण की मोठ्या प्रमाणात यावेळेस राज्यामध्ये अतिवृष्टी झाली आणि त्या अतिवृष्टीमुळे शेत हळद पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान दिसून येत आहे. तीस ते चाळीस टक्क्यापर्यंत हळदीचं नुकसान हे दिसून येत असल्यामुळं आपण टप्प्याटप्प्याने हळद विक्री करावी. तर शेतकरी बांधवांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया की आज कृषी उत्पन्न बाजार समिती वसमत मार्केट येथे हळद काय भाव. तर शेतकरी बांधवांनो, आज दिनांक तीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी हळदीचं बोलीपतचं बीट चालू आहे वसमत मार्केटमध्ये. पाहूया आज वसमत मार्केटमध्ये हळद काय भाव विकत आहे, ते व्हिडिओला सुरुवात करूया. हा बंडा पाहू शकता आपण तेरा हजार दोनशे पाच रुपये विकलेला आहे. हा बंडा पाहू शकता तेरा हजार तीनशे रुपये. हा बंडा पाहू शकता तेरा हजार तीनशे रुपये. हा बंडा पाहू शकता तेरा हजार दोनशे पंच्याण्णव रुपये. ही काडी पाहू शकता चौदा हजार चारशे पंच्याण्णव रुपये. तेरा तीनशे पंचावन्न, चौदा हजार पाचशे, तेरा दोनशे सत्तर बंडा, तेरा हजार सातशे पाच रुपये काडी पाहू शकता आपण. बारा हजार नऊशे रुपये तुकडी विकलेली पाहू शकता ही काडी. चौदा हजार रुपये, चौदा सहाशे पन्नास रुपये, चौदा पाचशे पाच. चौदा हजार एकशे पंचवीस रुपये. तीनशे सत्तर. तेरा हजार दोनशे पंचावन्न रुपये. पंधरा हजार चारशे चाळीस रुपये.
तो वर्षा.